अ, lagnanantar hoilach prem ही मालिका आपल्या भेटीला येते. खरं तर मालिकेचं नाव अ, lagnanantar hoilach prem आहे, पण हे जे आपले कलाकार आहेत ना, ते यायची वाट बघायची गरजच नाही आहे, ते त्यांच्यावर ऑलरेडी प्रेम आहे आमचं. खूप स्वागत सगळ्यांचं. मस्त जी तुफान अशी एंट्री घेतली आहे, हिरो एक एकदम फुल ड्रीमी ना, केस बीस उडतायत आणि इंटरव्ह्यू हाय बजेट आहे, म्हणजे यॉटवर इंटरव्ह्यू, केस वगैरे उडतायत, मला सिनेमॅटिक वाटतं एकदम. कसे आहात? आणि मृणाल, खूप अ, स्वागत तुझं, इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा मालिकेत कमबॅक करतेस. कसे आहात? गारगार वाटतंय?
मस्त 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 मस्त, छान.
खूप भारी वाटतंय. तू बघ ना आता, तू म्हणजे आता तुला कॅमेरा पॅन करता आला तर बघ तू फक्त काय वातावरण आहे हे. हे ॲक्च्युली असं सीफेसला एक बंगला असावा असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. आपण फ्लॅटवर भागवतो खरं, पण काय कमाल वाटतंय यॉटवर.
आणि मला असं वाटतं मृणालचे फॅन आपण अनेक वर्ष आहोत. मला Vivek आणि विजयला विचारायचं आहे, तिच्या मालिकांचे फॅन आपण आहोतच, तिच्यासोबत काम करतानाची फिलिंग आता कशी आहे?
नाही, खरंच खूप छान.
क्रश आहे ती सगळ्यांचा.
नाही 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 अ, ब- खूप छान फिलिंग आहे, कारण मी तिला मगाशी पण म्हटलं की दोन हजार आठ I guess आठ की नऊला तिचा पहिला शो आला होता माझ्या प्रियाला, आणि आणि हो आणि ना अ, तो शो मी व- खरंच सुरुवातीचे सहा सात महिने सलग पाहिला आहे. म्हणजे मी प्रत्येक एपिसोड पाहिला आहे त्या शोचा. अ, मला इतका आवडायचा, मला न- म- त्यांचे ब- ते गाणं होतं ते इतकं आवडलं होतं आणि मला आज अजूनही आठवतं की प्रत्येकाची कॉलर ट्यून झालं होतं ते गाणं. सो हां, सो ब इतकं इंटरेस्टिंग होतं आणि द- तेव्हा घराघरात वाजवलं जायचं ते गाणं वगैरे. सो मला असं वाटतंय की अ, खूप छान वाटतंय की अ, एका एवढ्या छान कलाकारासोबत काम करण्याची संधी मिळते, ते गिव्ह अँड टेक होत आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. ऑफकोर्स आपण प्रत्येकजण प्रत्येक आर्टिस्टकडून, म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाकडून खरं तर काही ना काहीतरी शिकत असतो. सो बऱ्याच गोष्टी आहेत, प्रत्येक व्यक्तीकडून आपण काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतो. तसंच अ, तिचे काही पॉ खूप पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, ते सुद्धा ब- मी शिकण्याचा प्रयत्न करतोय. सो जेणेकरून आपण एक माणूस म्हणून सुद्धा ग्रो होऊ शकू.
आणि मला आता बघ तुमच्या दोघींकडे बघताना खरंच असं वाटतं की तुम्ही सख्या बहिणीच दिसताय यार ऑन कॅमेरा, आणि खूप छान दिसताय दोघेजणी. इंडियामध्ये परत आल्यावर एक फिलिंग तर ती असेल, होमली फिलिंग इथेच येणार, पण आता मालिकेत परत येताना कसं वाटतंय मृणाल? कारण का इतकी वर्ष जसं हा म्हणाला काम बघत आले आणि आता पुन्हा एकदा मालिकेत काम करते.
अ, खूप छान वाटतंय. कमबॅक असं वगैरे कधी नसतं, पण अ, कसं होतं, मला आधी वाटायचं की माहीत नाही मला आता कसा सुरू करायला लागेल काम ना, कुठे मिळेल, कोणाशी बोलायला हवं आहे किंवा, पण टचवूड तुम्हा सगळ्यांची अ, तुम मीडिया आणि ह्या सगळ्यामुळे मी सतत अ, बातम्यांमध्ये राहू शकले किंवा तुम्ही ज्या इंटरव्ह्यूज घेतला त्यामुळे प्रेक्षकांपर्यंत पोचू शकले. आणि अ, इतकी छान स्टार कास्ट, इतकी अ, उत्तम चॅनल आणि उत्तम गोष्ट यातनं मला कमबॅक करायला मिळालं. सो मी खूप खूप लकी समजते. अ, आणि इतका चांगला विषय घेऊन आमची मालिका येते. अ, आणि आता फक्त चारच दिवस राहिले आहेत आमच्या मालिकेला आणि मला माहिती आहे की आमचा विषय अ, जरासा वेगळा असल्यामुळे तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडेल, कारण की प्रोमोतनं तर तुम्ही आम्हा सगळ्यांची भट्टी बघत असालच, पण तशीच ती खऱ्या मालिकेतही खरंच खूप छान जुळून आली आहे आणि आमचे सीन्स पण अप्रतिम होत आहेत आणि I hope ते तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आवडतील. सो प्लीज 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 चार दिवसांनी म्हणजे सोळा डिसेंबरला आमची मालिका येते lagnanantar hoilach prem, तेव्हा नक्की बघा संध्याकाळी सात वाजता स्टार प्रवाहावर.
की ना सोशल मीडिया आमच्या कोणत्याही पोस्ट इतक्या व्हायरल नाही झाल्या जितकी हिची पोस्ट झाली होती. Appu is back, Appu is back सगळे असं म्हणतात, पण असं वाटतं काव्या आता अ, प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. Dnyanada, welcome back to Star Pravah. कशी आहेस आणि काय सांगशील तुझ्या प्रेक्षकांना? बोट हलते गाईज.
अ, प्रेक्षकांना मी अ, हेच सांगेन की अ, म, अप्पूला तुम्ही जेवढं प्रेम दिलंय अ, तेवढंच इनफॅक्ट त्याच्यापेक्षा जास्त प्रेम अ, काव्याला मिळावं, अ, हीच माझी इच्छा आहे. अ, अप्पूचा विषय निघाला की मी नेहमीच जरा इमोशनल होते, कारण Appu is very close to my heart किंवा शी is my soul. आणि अम, अप्पूमध्ये आणि माझ्यामध्ये फार डिफरन्सेस होते, पण अ, काव्या बऱ्यापैकी dnyanadaच्या जवळ जाणारं पात्र आहे. त्याच्यामुळे अ, खरं तर अ, dnyanadaच्या जवळ जाणारं पात्र असं मी पहिल्यांदाच साकारते आहे. त्यामुळे अ, काव्याची आणि अ, dnyanadaची ही एक छान मैत्री होती आहे. त्यामुळे अ, आता काव्याचा जो काही प्रवास असेल अ, तो मला एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे, त्याच्यासाठी अ, मी सज्ज आहे आणि अ, मजा येईल अ, ह्याचीही तितकीच खात्री आहे, कारण अ, आम्हाला शूटिंगच्या दरम्यानही खूप मजा येते आणि फार इंटरेस्टिंग, फार वेगळ्या पद्धतीचे सीन्स आम्ही शूट करत आहोत. अ, आणि मुळात अ, मला अम, खऱ्या आयुष्यात मला सख्खी बहीण नाही आहे, त्यामुळे हेही मला ह्या मालिकेत एक्सपिरियन्स करायला मिळत आहे.
मलाही मलाही सख्खी बहीण नाहीये, सो येस.
<laughs> आणि अ, एवढी
मला आहे म्हणून मी यांना बहीण नाही म्हणतो.
<laughs> ॲक्च्युली आणि अशी अ, फार गमतीशीर गोष्टी आहेत की अ, म्हणजे मृणालमध्ये आणि dnyanadaमध्येही काही सिमिलॅरिटीज आहेत आणि अ, काही सिमिलॅरिटीज आहेत.
काही
<laughs> सो त्या सगळ्याच अ, गोष्टी फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे बॅक ऑफ the camera मृणालची आणि dnyanadaची जर्नी आणि ऑन स्क्रीन नंदिनीताई आणि अ, काव्याची जर्नी एक्सपिरियन्स करायला अ, फार मजा येणार आहे and I am looking forward to it. आणि प्रोमोमध्ये दिसतंय तसं काव्याचं जीवावर खूप प्रेम आहे, जीवाचं काव्यावर खूप प्रेम आहे. सो त्यांची लव्ह स्टोरी आ जीवा पाड वा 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 वा. <laughs> सो काव्या आणि जीवाचं प्रेम अ, कसं कसं फुलतंय आणि पुढे काय होणार आहे, अ, ह्या सगळ्याच गोष्टी अ, आम्ही आम्हीही एक ऑडियन्स म्हणून बघायला उत्सुक आहोत. आणि अ, पार्थ आणि नंदिनीताईचं अम, लग्न ठरतंय किंवा आम्ही आज मेहंदी काढूनच आलोय खरं तर. सो पुढे काय होणार आहे अ, हे सगळं गुलदस्त्यातच ठेवलेलं बरं. आणि प्रोमोजना खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे आणि अ, जसं तू म्हणालीस पोस्ट व्हायरल झाला वगैरे वगैरे, अम, प्रेक्षकांचं एवढं प्रेम मिळतच आहे तर ते इथून पुढेही मिळत राहो. आणि जसा प्रोमोजनाही रिस्पॉन्स आला एवढा छान, अ, तेवढा छान रिस्पॉन्स आम अ, आमच्या मालिकेलाही अ, मिळो, अ, हीच सदिच्छा. रादर तुमच्या प्रेमावरती आमची सगळ्यांची खात्री आहे आणि अ, त्या हक्काने सांगते की अ, आमची एवढी एक छान गोड मालिका सोळा डिसेंबरपासनं येते आपल्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता. नक्की बघा आणि अ, कशी वाटते ते अ, आम्हाला नक्की सांगा. Thank you.
तुमच्या चौघांच्या टीममध्ये हे दोघं सिनियर आहेत, कारण का यांची लग्न झाली, त्यांना यांना मुली पण आहेत. त्या दोघींची मैत्री झाली आहे का, की भेटल्यात काय?
नाही, असं असेल तर मला लग्न नाही करायचं. <laughs> अरे लग्न झालेली आहे, सिनियर आहे वगैरे.
नाही रे, सिनियर नाही रे, म्हणजे एक्सपिरियन्स
एवढं
नाही नाही, हे बघ, कोणीच इथे सिनियर विनियर काहीच नाहीये.
असं मला
आणि अ, आम्ही पण ठरवलंय की आमच्या मुलींची भेट अ, घ- घडवून आणू. पण कसं होतं, सेटवर इतका आवाज असतो, गोंधळ असतो आणि आमच्या दोघींच्याही आमची पण भेट होत नाही. आणि अ, मुली आमच्या खूप लहान आहेत, माझी अडीच वर्षाची, त्याची दोन वर्षाची. सो आम्ही एकदा तरी असं ठरवूनच अ, ते करणार आहोत नक्कीच. म्हणजे
पण अ, ह्या दोघांचे जे स्ट्रगल सध्या चालू आहे ना, अ, ते आम्हाला अ, <laughs> नाही, ते आम्हाला बघायला मिळतंय ना, याचं म्हणजे फार गोड वाटतं. पण हे खरंच खूप गोड आहे. आणि अ, हे खरं तर आत्तापर्यंत बोलले नाहीये मी, पण अ, विजय तुझं आणि अ, mrunal तुझं या बाबतीत खरंच खूप कौतुक आहे, कारण सध्या खरंच तारेवरची कसरत चालली आहे यार दोघांचीही. आणि अ, एवढं गोड आहेत ना दोघीसुद्धा, अ, त्यांच्याबद्दल अ, फार बोलणार नाही मी. अ, थु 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 थु. <laughs> सो आता दोन लक्ष्मी आमच्याकडे आहेतच, त्यामुळे अ, मायरा आणि अ, नुर्वीचा एक मिडास टच अ, आमच्या मालिकेसोबत आहे, त्यामुळे एक छान प्रवास आमचा होईल यात काही शंकाच नाही.
पण एक लक्षात येतंय का, Dnyanada लग्नाळू झालेली आहे, तिला हे सगळं आवडू लागलेलं आहे. म्हणजे हे जे स्ट्रगल बिगल आता सगळं छान झालेलं आहे. आ! <laughs> नाही नाही मला
आम्ही आम्ही ह्या ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून अ, आम्ही हेही सांगू इच्छितो की एक मुलगी एक मुलगी आम्ही शोधतो, एक स्थळ आम्हाला हवंय.
हो
अ, खरोखर अ, विवेकसाठी आम्ही एक छान मुलगी शोधतो. तर प्लीज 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 लग्नाळू आणि
नाही म्हणजे प्लीज आता हे अ, जे आता मी प्रमोशन करत नाही, पण ज्या काही वधूवर संस्था आहेत त्याचे प्रमो माझे पैसे वाचतायत <laughs> रजिस्ट्रेशनचे.
पण विजय, अ, तुझी आधीची मालिका सुरू होती पिंकीचा विजय असो, त्या तेव्हा मायरा असं वाटलं खूप लहान होती, अगदीच अ, नुकतीच जन्मली होती. आणि आता ही मालिका तिला कळत असेल ना की आता बाबाचा प्रोमो प्ले झाला, थोडंफार तरी कळत असेल तर
हो, आत्ता मगाशी माझ्या बायकोचा फोन आला. आधीची एक मालिका ती अशीच बघत होती, तर त्याच्यामध्ये जी अ, दोन हिरोईन होत्या, एक फॉरेनर होती, तर फॉरेनरने माझा हात धरला तर ती ओरडे ए म्म! <laughs> मगाशीच फोन आला होता. सो प्रश्न काय होता तुझा? आत्ता प्रोमो बघून, प्रोमोमध्ये सगळं गुडी गुडी आहे. समजा तिथं त्याच्यामध्ये वादविवाद व्हायला लागले किंवा मी असं काही टच केलं तर ती आरडे ओरडेच करते, बाकी काही नाही. कारण तिचं असं आहे की फक्त मम्मानेच हात लावायचा डॅडाला. <laughs>
फॅमिली जमून आली आहे आणि अ, तुम्ही एकत्र आहात तर आम्हाला बघायलाही खूप छान वाटतंय. ऑल the best आणि अ, मज्जा करा सेटवर. धमाल.
Yes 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 thank you thank you.
thank you, thank you.
Thank you so much.